नमस्कार मंडळी, मी सोनाली गंभीरे तुमचं चॅनलवर स्वागत करते. बघा, हे राजम्यात लावलेले धन आहे, भुंड्यावर लावलेलं धन आहे, किती छान आले. आता काढायला आलेलं ओळखायचं कसं? असा गुलाबी कलर झाला का नाही धन्याचा, लगेच काढून घ्यायचं आणि 2-3 दिवस तसंच ठेवायचं, पसरून ठेवायचं सावलीला, उन्हात ठेवायचं नाही, म्हणजे मग हिरवागार कलर येते धन्याला. एवढी काळजी घ्यायची. नंबर 1 धन आलं आहे बघा, काढायला चालू आहे धनं. ही एवढं 5-6 मुठीचं मी काढता काढता ठेवलं आहे म्हणलं याचा व्हिडिओ बनवण्यासाठी. काय अडचण आहे का असं भुंड्यावर धनं डोबायला? आज पेरणी केली की उद्याच्याला धनं डोबून काढलं होतं बघा, एवढं छान आले. अर्ध ठिकं धनं होतं बघा मला, अर्ध ठिकं, दोनच भुंड्यावर डोबलेले. बघा सकाळी काढलेलं धनं ही कशी मुठीला मुठ पडली. आंतरपीक घ्यायला काहीच अडचण नाही. बघा कशी मुठीला मुठ पडलेली. एवढं छान धन आलंय ना, हिरवगार उमटत आहे. गावरान धन आहे विशेष म्हणजे ही, दिसलं का? गावरान धन आहे पण वाटत नाही गावरान आहे म्हणून. खत पाणी भेटलेलं आहे, भरपूर पाणी भेटलेलं आहे, त्यामुळं असं सरकारी सारखं मोठं मोठं जन्मलं आहे. आता ही बघा ह्या स्टेजला आहे आमचा पावटा, सॉरी ह्या स्टेजला आहे पावटा, तोपर्यंत धन काढून पडलंय. राजम्याला पाणी भेटत आहे, खत टाकलेलं असतंय, फवारण्या होत्यात, त्यामुळं चांगलं येते धन. कुठलं बी आंतरपीक घ्या, धन घ्या, नाहीतर करडी लावा, बटाटे भुंड्यावर लावा. बघा ही अजून काढायला 8-15 दिवस तरी दम आहे. बरे आहेत का शेंगा? एवढ्या शेंगा नाहीत लई, पण बरं आहे म्हणायचं लोकांपेक्षा. वरचा माल तर सगळा धुईनं करपून गेलेला आहे. आम्हाला काय करायचं होतं, ह्या राजम्याच्या वावरात मका करायची होती गायसाठी डबल, पण आता हे राजमा काढायलाच उशीर झाला, त्यामुळं मका करायची कॅन्सल केली. तरी पण बघू अजून निर्णय बदलला तर. ही ज्वारीची ताटं टाकलेली होती, ज्वारी टाकलेली होती थोडी, म्हणलं गायला कापून नेता येईल.
बरं आहे का मग नियोजन आंतरपिकाचं? मला तर बरं वाटतंय बघा. मी कधीच असं रान रिकामं ठेवीत नसते. आम्हाला जास्त जास्त रानं नाही तर थोडी जमीन आहे, त्यामुळं आपलं काही ना काही करीत राहायचं. आपलं रान रिकामं ठेवून कसं जमायचं? लास्ट व्हिडिओ आहे आता ही राजम्याचा आणि धन्याचा. अजून कसलं धन आहे, पेरलेलं सुद्धा धन येत नाही एवढं चांगलं. नक्की तुम्ही पण पुढल्या वर्षी जे जे पावटा करतात लोक त्यांच्यासाठी एक टिप्सच आहे. पेरलं की दुसऱ्या दिवशी ह्या भुंड्याला धन डोबायचं. ही भुंडा आहे बघा ही. आता आमच्या इकडे ह्याला भुंडा म्हणतात, वरीम म्हणतात काही ठिकाणी. ते डोकलं नीट दिसतेत उपटिलेलं धन. पेरलं की दुसऱ्या दिवशी डोबायचं. बायका भेटल्या नाही हो मला बी, सगळ्या भुंड्यावर डोबायचं होतं. मीच एक दिवस डोबलंय. बाया टायमाला भेटत नाहीत, मजुराचं तर असलं अवघड झालेलं आहे. तितक्यातून बी 2-3 दिवस डोबलं, 2-3 दिवस डोबलं तरी पण सगळ्या रानातलं होतंय डोबायचं. आता बघा इकडं आले मी. ही आपण एका भुंड्यावर मेथी टाकलेली होती. आता ह्याला शेंगा लागल्यात. मेथी हो का, शेंगा लागल्यात. मेथी दाण्यासाठी ठेवलेली ही मेथी. आमच्यात शुगरचे पेशंट आहेत, मेथी लागते आम्हाला 2-4 किलो वर्षाची. गटुड्यात बांधायला चालू आहे धनं. म्हणलं जो जेवढी पसर आहे तेवढ्याचं तरी व्हिडिओ काढावा. 2-4 गटुडे होतेत बघा. कशाचं झाड आहे, येतंय का ओळखायला? कमेंटमध्ये सांगा कशाचं झाड आहे ती. करडीचं झाड आहे, करडी. करडी डोबल्या होत्या भाजी खाण्यासाठी. उन्हानं दिसतंय का नाही आता नीट बघा. ह्याचा बी तयार होतंय आपल्याकडं, बघू शकता हो. पुढं पण आकी ही अर्धी सरी, ह्याला सुद्धा 7-8-10 किलो करडी होत्यात बघा. माझ्या कमराला लागत आहे झाड, हो का, एवढं उंच झाले. फवारणी भेटलेली, खत भेटलेले, भरपूर पाणी भेटलेले. 7-8 पाणी होतेत राजम्याला भिजवायची. मोवा पडतो पण करडीवर लय. आत्ता ही बघा डुकराची वाट. ऊस गेलेली कारखान्याला, असली डुकरं पळत आहेत, सगळ्या वाटाच केल्यात बघा असले. कसं शेंगा आता ह्या जागेवर उगवायची बारी, वाटाच आहेत सगळ्या.
हे गटोड्यावर नेऊन टाकायचं राहिलेलं आहे. अजून कसलं धनं यावं हो. बघा, माझे व्हिडिओ बघून तर सगळ्यांना बरं वाटायला लागलं. ही आंतरपिकाची योजना. किती धन आहे नुसतं मस्त उगं हिरवं गार उमटत आहे धनं. पुन्हा चळल्यावर पण व्हिडिओ टाकते, एक मिनी ब्लॉगमध्ये टाकते. मेथीची भाजी दाखवायला चालले. बघा, हे गोळा करायचं राहिले धनं. बघा, हे राजमा अजून एक पाणी द्यायचं ह्याला. आज चालू करायचं होतं, पण आज घरापसली मका भिजवाय चालू होती, त्यामुळं म्हणलं आजच्या दिवस राहू द्या, हे धनं काढून घेते, उद्याच्याला द्या पाणी. एका दिवसात होतं भिजायचं सोलारवर 1 एकर. सकाळी लवकर चालू केलं की 3-3:30ला तर भिजवायचं होतंच. बघा, हे आमचा मेथीचा वापा. कशाला जायचं आहे पुण्याला आणि मुंबईला आणि राहायला आणि नोकऱ्या करण्यापेक्षा मला तर शेती व्यवस्थित केली का नाही आणि शेतीमालाला व्यवस्थित भाव भेटला तर काहीच गरज नाही पुण्या मुंबईला जायची. बघा, भेसळयुक्त दूध खा, भेसळीचं हॉटेलचं सगळं तसलं भेसळीचं आणि सोडा मारलेलं आणि खाण्यापेक्षा आपलं रानातलं ताजं ताजी भाजी, दूध चांगलं खाल्लेलं चांगलंच आहे. शेतीमालाला योग्य भाव दिला शासनानं की लोक ही पुण्या मुंबईला जाणाऱ्या लोकांचा जी कल आहे ती कमी होतो आहे कल. शेतीतल्या मालाला योग्य भाव भेटला ना की काहीच गरज नाही सिटीकडं. लोकांची जी मनाची कल्पना झालेली की पुण्याला मुंबईला लई चांगलं लई चांगलं, काय नाही. 1 BHK 2 BHK फ्लॅटमध्ये राहण्यापेक्षा आपलं शेती व्यवस्थित केली, 4 एकर 3 एकर जरी शेती असली का नाही, त्या माणसाचं कुटुंबाचं जगणं होतं आहे बघा. मला तर असंच वाटतंय, पण हे शासन चांगलं नाही आपल्याला, सरकार चांगलं नाही, त्यामुळं शेतकऱ्याचं मरण आहे. व्हिडिओ आवडला असला तर नक्कीच एक लाईक सबस्क्राईब करा, करीत राहा सबस्क्राईब. माझी मला पण पुन्हा बरं वाटतं व्हिडिओ नवनवीन काढायला, उल्हास येते जरा. बाय मंडळी.